Hello everyone, welcome back to my YouTube channel. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज म्हणजे रात्री ब्लॉग चालू केला आहे, कारण की आता ना आम्ही रांगोळी ते आम्हाला काढायची आहे, तिथे आपल्याला ड्रॉइंग करायची आहे. ते उद्या 22 तारीख आहे, तुम्हाला माहितीच आहे.
अयोध्या.
अयोध्येमध्ये उद्घाटन आहे प्राणप्रतिष्ठाचं.
उद्घाटन.
सो उद्या ते आपल्याला रांगोळी काढायची आहे.
कलर उद्या भरू.
हां, माहिती आहे आपण फेस्टिवलला, दर फेस्टिवलला आपण इथे रांगोळी काढतोच. जसं नवरात्रीमध्ये काढली तशी आता आपल्याला काढायची आहे. तर चला बघूया कशी रांगोळी होते. पहिले तर आपल्याला हे साफ करायचं आहे.
हो.
सो गाईज, आता पहिले मी झाडून काढून घेतोय पूर्ण. सो गाईज, आता झाडून वगैरे काढून झालंय बघा, कचरा झालाय काढून. आता माझी पेन्सिल आणली का? सो गाईज, आता ना ड्रॉइंग करायची आहे, तर तुम्हाला ड्रॉइंग करताना दाखवता येणार नाही, कारण की एकच मोबाईल आहे इथं.
मी दाखवू ना. मी दाखवू.
पण मला बघायला लागेल ना फोटो कुठला आहे.
हा.
तर फोटो बघायचा आहे मला, तर फोन म्हणजे जसं अवेलेबल होईल तसं दाखवील तुम्हाला मी. आणि आहे आमची इथे प्रांजल. दर ब्लॉगमध्ये आमची प्रांजल नसली तर कसं होईल?
ती कॉमेडियन आहे. कॉमेडियन.
प्रांजलनी काय घालायचं जरा तोंडाला लागलाय.
कॉमेडियन आणि मी इंस्टाग्राम.
बघू. आणि प्रांजलचा तिलगुळ आहे.
हा, बिलकुल.
चला आपण स्टार्ट करूया. चला, आणि उद्या मध्ये ही शूट करणार आहे असं करून. लवकर उठायला लागला, उठशील ना?
होय, मी लवकर उठतो, दाद्या.
हा, प्रांजल पण लवकर उठतं, ही पण लवकर उठतं.
नाही.
चला.
येत होतं.
हा, उठू दे गे. चला तर चला, आता बघूया आपण ड्रॉइंग. मी सजेशन अर्धा थोडा काढून झाला आहे, थोडा इथं वाकडा वाटेल तुम्हाला.
सांगते ना की
पण तो सकाळी तो रांगोळीमध्ये बरोबर प्रॉपर दिसतो. आणि इकडे बघा, खाली आहोत आम्ही आणि ही खाली अभ्यास करायला आली. असा पाहिजे काय अभ्यास करायला. यो आमचा
कासव यो.
इकडं बॉल, इकडं पेन, बघा कशा अभ्यास करते. आम्ही गावावर अभ्यास नसेल केला. चला आता आपण काढून घेऊया. पुढचा प्रोसिजर कशी आहे ती बघ, तुम्हाला दाखवतो मी स्टेप बाय स्टेप. बघूया आता कसं होतं. आणि इकडे बघा. गोड बोला, तील घ्या तील. ओके, पाय पडू. हे बघा काही त्याच्यामध्ये तील आहेत, तर बाबा त्याच्यामध्ये तील तिला दिला आणि बोलत तील घ्या आणि गोड गोड बोल.
तिल गोल आहे, तिल.
ओके.
कडू नको बोलू.
मला डोका दुखायला लावलाय, मी वावा खाते थोडासा झाले म्हणून.
ओय, ये बघ, आता तू ग्रीन वाला दे. चल चल चल. आता मी कॅमेरा सेट केला गाईज. आता तुम्ही यांना मजा बघू शकता काही.
एवढी झाली गाईज रांगोळी.
मस्त चांगलं.
आता मी पटापट काढतो आणि वरती जातो, कारण की सकाळी पण लवकर उठायचं आहे, तर पटापट जाऊया.
एक काम करतो का? ओय, कोणतं तरी फोन आहे का?
आता गप बसा, तू पण गप बस. तर गाईज माझे आता पूर्ण झाले ड्रॉइंग काढून, सर्व झोपायला गेली, खूप रात्र झाली, तर आम्ही जास्त काय दाखवलं नाही. तर आता डायरेक्ट भेटूया उद्या सकाळी. चला. सो गाईज फायनली झालेलं आहे ड्रॉइंग, तुम्ही बघितलं असेल. तर आता सकाळी जर आपल्याला भरायचं पूर्ण कल्याण नदीमध्ये, तर सकाळी लवकर उठायला लागेल. तर चला, व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच्या ब्लॉग.